तर सर्वांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात? झालं तुमचं चहा पाणी? जाते, येऊ तर दे पहिले. जय भीम, जय शिवराय. कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? मी गेले होते आज हळद कांडायला. तर चला म्हटलं थोडं व्हिडिओ शॉर्ट आपलं लाईव्ह काढा म्हणून काढायला आली. तर माझं नाव राजश्री देवीदास खडसे आहे आणि मी माझे शॉर्ट व्हिडिओ आहे बाबासाहेबाच्या गाण्यावर, तर तुम्ही नक्की पहा. आता मी हळद काढून आली आणि 24 नाही 27 तारखेला लग्न आहे समजा, त्या लग्नावर जावं लागते आम्हाला. तर कमेंट करून सांगा तुमचं काय आहे, नक्की सांगा. करा कमेंट करा. कमेंट कमेंट करा पटपट.
जय भीम, जय शिवराय. कशा तुम्ही सांगा पटपट. लग्नाचं सीझन आहे पण लग्नच नाही यावर्षी, खूप कमी, कमीत कमी आहे.
मुहूर्तच नाही.
हां,
मुहूर्तच नाही.
मुहूर्तच नाही यावर्षी लग्नाचे, त्यामुळं खूप कमी लग्न आहे. एखादं असलं तर असलं. तर आमच्याकडे आहे एक लग्न, त्याला जावंच लागते आम्हाला. तर मी तिथून हळद काढून आलेली आहे.
शेजारचं.
शेजारचं आहे, माझ्या काकूच्या मुलीचं. हो, तर करा कमेंट पटपट. कमेंट करा ना. कसे आहात? माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. करा कमेंट करा, लाईक करा. चला करा कमेंट पटपट. माझं नाव राजश्री देवीदास खडसे आहे आणि माझे शॉर्ट व्हिडिओ आहे, तर तुम्ही बघू शकता. नक्की कमेंट करा पटपट. झालं तुमचं चहा पाणी? सांगा कुठे राहता, कुठल्या याच्यात आहात तुम्ही, तुमचं नाव, गाव, पत्ता. काही खरंच. जय भीम, नमो बुद्धाय. कशा आहात तुम्ही सांगा पटपट, कमेंट करा. हाय संदीप, संदीप पवार हाय. झालं का तुमचं चहा पाणी? कुठून बोलता तुम्ही?
संदीप.
संदीप दादा, तुम्ही कुठून बोलताय? हाय.
कुठून बोलता तुम्ही सांगा पटकन.
अशी मांडा सरळ.
कुठून बोलताय?
कोणाचा माईक खाली आहे.
कुठून बोलता तुम्ही संदीप भाऊ? हाय, झालं का तुमचं चहा पाणी? कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? तर माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद संदीप भाऊ. माझ्या लाईव्हवर लाईक करा. करा कमेंट करा पटकन पटपट कमेंट करा, सांगा.
Bye.
Bye.